अध्यक्ष महोदय युवक महिला गरीब अन्नदाता आपला म्हणजे शेतकरी या चार प्रमुख घटकांसाठी कल्याणकारी योजना आपण राबवतोय हे नुकत्याच अर्थसंकल्पात देखील आपण त्याच्या घोषणा केल्या शाश्वत पूरक व सर्व समावेशक विकास साधण्याचं राज्याचं धोरण आहे पायाभूत सुविधांकरता मोठ्या प्रमाणावर आपण अध्यक्ष महोदय यामध्ये मोठी तरतूद केलेली आहे एक लाडकी योजनेच्या माध्यमातून अठरा वर्षाच्या मुलीचं भविष्य आम्ही सुरक्षित केलंय सरकारने त्यामध्ये एक लाख एक हजार रुपये त्या मुलीला त्याच्या खात्यात जमा होणार जन्मापासून अठरा वर्षापर्यंत अंगणवाडी सेविकांच्या मानदनामध्ये वीस टक्के वाढ आपण केली आहे सुधारित मानधन त्यांना आपण देतोय अंगणवाडी सेविकांना मोबाईल एक लाख पंधरा हजार मोबाईल सेटचं से वितरण आपण करतोय ते पण चांगला मोबाईल आहे आणि त्यामुळे त्यांच्या त्यांचं काम सोपं होईल सुलभ होईल फास्ट होईल अंगणवाडी केंद्रातील वीस हजार रिक्त पद भरण्याचा देखील आपण मान्यता दिली बचत गटांच्या भाग भांडवलात आपण वाढ केली सी आर पीच्या मानधनामध्ये वाढ केली दुप्पट केलं ते आणि आशा सेविकांचं देखील या ठिकाणी आम्ही चर्चा केलेली आहे आणि आशा सेविकांना देखील सरकार न्याय देईल आशांची निराशा सरकार करणार नाही चालू आहे ना येणार